लोकप्रिय मराठी दिग्दर्शक आदित्य सरपोतदार याच्या मुंजा या चित्रपटानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. या चित्रपटाची चाहत्यांमध्ये प्रचंड चर्चा होती. कोकणातल्या मुंजाच्या या भूताच्या दंतकथेवर आधारित हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आणि प्रेक्षकांनी या चित्रपटावर भरभरून प्रेम केलंय. आता मुंजा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालताना दिसतोय. प्रदर्शनाच्या अवघ्या 17 दिवसात या चित्रपटानं 100 कोटींचा आकडा पार केलाय. मराठमोळ्या दिग्दर्शकाचा हा चित्रपट आता 100 कोटीच्या क्लबमध्ये सहभागी झालाय. स्त्री, भेडिया, ऋषी या चित्रपटानंतर मुंजा प्रेक्षकांच्या भेटीला आला. एका हट्टी मुलाची मुन्नीशी लग्न करण्याची इच्छा अपूर्ण राहते, त्यापूर्वीच त्याचा मृत्यू होतो आणि हा मुंजा जन्माला येतो. त्यानंतर सुरू होतो खरा चित्रपट. अशी कथा असलेल्या मुंजा प्रेक्षकांना आवडलाय आणि प्रेक्षकांनी त्याला डोक्यावरही घेतलाय. आता याच मुंजानं कमाईचा रेकॉर्ड तोडलाय. या आठवड्यात जबरदस्त कमाई करत मुंजानं 100 कोटींची कमाई केली आहे. आतापर्यंत या चित्रपटानं 100 कोटी 3 लाखांची कमाई केली आहे. कलाकारांनी एक पोस्ट शेअर करत मुंजाच्या कमाईचे आकडे सांगितले. या चित्रपटाच्या कमाईमुळे चाहतेही आनंदात आहेत. मुंजाच्या चित्रपटात अभय वर्मा, शर्वरी वाघ यांच्यासोबतच मोना सिंह, सुहास जोशी, श्रुती मराठे, अजय पुरकर, भाग्यश्री लिमये, आयुष उल्लागडे हे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत. तिसऱ्या आठवड्यातही या चित्रपटाची यशस्वी घौडदौड सुरूच आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.